विद्युत तारेचा स्पर्श होऊन कसनाळ येथील युवकाचा मृत्यू. कसनाळ तालुका निपाणी येथील राजन व हरिश्चंद्र नाईक हे पिता पुत्र आपल्या आयको रोडवर असलेल्या कोडी येथील शेतात मशागत करण्यासाठी गेले होते. शेतामध्ये नांगरत असताना सायंकाळी साडेसहाच्या सुमारास शेतातून गेलेली विद्युत वायर उचलून बाजूला करत असताना राजन नाईक यांना जोराचा विद्युत तारेचा धक्का बसला. यावेळी मुलग्याला जोराचा धक्का बसल्याने वडील हरिश्चंद्र नाईक मदतीला गेले असता त्यांनाही धक्का बसला. यावेळी पिता पुत्र गंभीर अवस्थेत होते. त्यांना इचलकरंजीच्या शासकीय दवाखान्यात दाखल केला असता राजन नाईक यांचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला, तर पिता हरिश्चंद्र यांच्यावर उपचार सुरू आहेत. राजन नाईक हा मनमिळाऊ स्वभावाचा व शिवभक्त होता. अशा युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने कसनाळ गावावर शोककळा पसरली आहे. राजन नाईक यांच्या पश्चात पत्नी व दोन वर्षाचा मुलगा आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की कसनाळ तालुका निपाणी येथील शेतामध्ये ट्रॅक्टर ट्रॉलीने नांगरत असताना विद्युत तारेचा स्पर्श होऊन झालेल्या घटनेत मुलगा राजन हरिश्चंद्र नाईक वय एकतीस याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचे वडील हरिश्चंद्र नाईक यांची तब्येत बिकट असल्याने त्यांच्यावर इचलकरंजी येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राजन नाईक यांच्या अकाली निधनाने कसनाळसह परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. सदर घटनेची नोंद सदलगा पोलीस ठाण्यात झाली आहे. Hirkani Newsसाठी संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.